नमस्कार, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. मग ते चार हजार पाचशे रुपये आहेत ते कुणाला मिळणार नेमके, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण या प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. ते नेमके चार हजार पाचशे रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत व जर तुमचा पहिला किंवा दुसरा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. आता बघा, चार हजार पाचशे रुपये नेमके कुणाला मिळणार आहेत या संदर्भातची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची व माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर जाऊया मग मोबाईलच्या स्क्रीनवर. तर बघा मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत आता मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर बघा, लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यात तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे जो दुसऱ्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मग हे चार हजार पाचशे रुपये आहेत ते कोणाला मिळणार आहेत नेमके, ते कोणत्या टप्प्यामध्ये मिळणार आहेत याबाबतची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर बघा, सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सगळीकडे चर्चा आहे, बरोबर आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत केली जाते. ही योजना जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, दरम्यान आता या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या बँक खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे जो या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा जो टप्पा होता त्या दुसऱ्या टप्प्याचे जे पैसे आहेत ते तुमच्या जे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर बघा, याच पार्श्वभूमीवर महिलांच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले आहेत, बरोबर आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले असतील. बघा, कोणत्या महिलांना चार हजार पाचशे रुपये कधी मिळणार हा पण प्रश्न तुमच्या मनामध्ये आलेला असेल. त्याच्यानंतर बघा, कोणत्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आता काही महिलांच्या बँक खात्यात चार हजार पाचशे रुपयांऐवजी तीन हजार रुपये का आले असे प्रश्न अनेक विचारले जातात. याच पार्श्वभूमीवर आपण सरकारने नेमके कोणाला पैसे दिले आणि पुढच्या महिन्यात कोणाला किती रुपये मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, दुसऱ्या टप्प्यात पैसे पाठवण्यास सुरुवात. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्षाबंधनच्या काही दिवसाआधी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यास सुरुवात झाली होती, बरोबर आहे. याच पहिल्या टप्प्यात एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण एक हजार पाचशे एक हजार पाचशे असे मिळून एकूण तीन हजार रुपये देण्यात आले होते.
त्यानंतर बघा, तसेच एकतीस ऑगस्ट नंतर अर्ज करणाऱ्या महिलांनाही लवकरच या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल असेही सांगितले आहे. त्यानंतर आता बघा, या योजनेअंतर्गत निधी वाटपाचा दुसरा टप्पा चालू करण्यात आला आहे. त्याची सुरुवात आता प्रत्यक्ष झाली आहे आणि अनेक महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, त्याच्यानंतर द्या ज्या महिलांच्या बँक खात्यावर तीन हजार रुपये आलेले आहेत ते पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठीचा लाभ आहे. म्हणजे जे तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत ते जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे आहेत. नंतर दुसऱ्या टप्प्यात कोणाला किती पैसे दिले जात आहेत बघा, कोणत्या पात्र महिलेला तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलेला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. बघा, या संदर्भात अनेक महिलांचा गोंधळ होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यात चालू झाली. ऑगस्ट महिन्यात या योजनेचा पुण्यातील एका कार्यक्रमात अधिकृतरित्या शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याच्या हिशोबाने पहिल्या टप्प्यात पात्र महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदर तीन हजार रुपये देण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा, या पहिल्या टप्प्यात एकतीस जुलैपर्यंत अर्ज भरलेल्या महिलांना पैसे देण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा, आता आता या योजनेचा दुसरा टप्पा चालू झाला आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे प्रत्येक महिन्याचे एक हजार पाचशे रुपये एकूण तीन हजार रुपये दिले जात आहेत. त्याच्यानंतर बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, चार हजार पाचशे रुपये कोणाला मिळणार आहेत. बघा, दरम्यान ज्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळालेले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये दिले जातील. मात्र त्यासाठी तुमचे बँक खाते हे आधार क्रमांकाशी लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा तीन महिन्याचे एकूण मिळून चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. मात्र त्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, तुमचे बँक खाते जे बँक खातं आहे, तुमचा बँक अकाउंट आहे तो तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक करणे आवश्यक आहे. बघा, आतापर्यंत जे मोबाईलच्या स्क्रीनवर सांगितलेली माहिती ते तुम्हाला योग्यरित्या समजले असेल असे मी समजतो. आणि तुमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तुमचे प्रश्न असतील, कोणाचा पहिला हप्ता जमा झालेला नसेल, कोणाचा दुसरा हप्ता जमा झालेला नसेल, कोणाचे फॉर्म अप्रूव्ह नसतील झाले, कोणाचे फॉर्म अप्रूव्ह होऊनही पैसे नसतील आले, या सर्व प्रकारचे तुमचे जे प्रश्न असतील या व्हिडिओच्या खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, जेणेकरून त्या प्रश्नांचे समाधान आम्ही समस्ये जे तुमची समस्या आहे त्या समस्येचे आम्ही निराकरण करू शकू. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन योजनेच्या माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.